भारताची एकंदरीत आर्थिक आणि सामाजिक परिस्थिती पाहता अत्यंत चिंताजनक आहे. केंद्र सरकार देशाला विकासाकडे नेत असल्याची वल्गना करताना महागाई, रोजगारी, आर्थिक विषमतेचा दर हा देशाच्या विकास दराच्या दुपटीने वाढला आहे. हे सरकार मान्य करायला तयार नाही. आजही भूकबळी, शेतकऱ्यांच्या आत्महत्या, बेरोजगारी, तरुणांच्या आत्महत्या, कर्जबाजारीपणा या सामाजिक प्रश्नांची तीव्रता दिवसेंदिवस उग्र रूप धारण करत आहे. ही वस्तुस्थिती आहे. आर्थिक नाड्या ह्या भांडवलदारांच्या हातात देण्याचं काम सरकार करत आहे. देशाची अर्थव्यवस्था बळकट करणारे सार्वजनिक उद्योगांचं खाजगीकरण करून बड्या भांडवलदारांना नफेखोरीसाठी कवडीमोल दरानं मोकळीक दिले. हा जनतेसोबत केलेला अक्षम्य घात आहे. कामगारांनी गेली अनेक वर्ष संघर्षामधून मिळवलेले चव्वेचाळीस कामगार आणि या कायद्यांपैकी एकोणतीस कामगार कायदे चार श्रमसंहितांमध्ये परिवर्तित करून कायद्याची धार बोथट करण्याचा प्रयत्न केला आहे. याला सर्व केंद्रीय व राज्य कामगार संघटना फेडरेशन विरोध करत असून मालक धार्जिणे केंद्र व राज्य सरकार कोणत्याही क्षणी याची अंमलबजावणी करण्याच्या प्रयत्नात आहे. किमान वेतन, पेन्शन, सामाजिक सुरक्षा हे कामगारांचे हक्क आहेत. त्याला नख लावल्यास सरकारला सळो की पळो करू असा जळजळीत इशारा ज्येष्ठ नेते माजी आमदार नरसय्या आडम मास्तर यांनी दिलाय.
तशा पद्धतीनं सरकार आमच्यावर दडपशाही करू लागलं आणि सरकारने एक कायदा केला. काय कायदा? जनसुरक्षा कायदा. लक्षात ठेवा.
Centre of Indian Trade Unions जिल्हा समिती सोलापूरच्या वतीनं ज्येष्ठ नेते माजी आमदार नरसय्या आडम मास्तर व सीटू राज्य महासचिव ॲडव्होकेट एम एच शेख यांच्या नेतृत्वाखाली जनता व कामगार विरोधी धोरणाविरुद्ध वीस मे रोजी जिल्हा परिषद पूनम गेट येथे धरणे आंदोलन पार पडलं. यावेळी सरकारविरोधात जोरदार हल्लाबोल करत गगनभेदी घोषणाबाजीद्वारे केंद्र आणि राज्य सरकारचा निषेध करण्यात आला. यावेळी मंचावर माजी नगरसेविका नसीमा शेख, नलिनी कलबुर्गी, व्यंकटेश कोंगाडी, सुनंदा बल्ला, पुष्पा पाटील, ॲडव्होकेट अनिल वासम आदींनी सभेला संबोधित केले. मंगळवारी वीस मे रोजी लाल बावटा विडी यंत्रमाग बांधकाम रेडीमेड व शिलाई कामगार युनियन सी टू सल्लग यांच्या वतीनं माजी नगरसेवका कॉ आनंदा सुनंदा बिल्ला यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळाद्वारे निवासी उपजिल्हाधिकारी यांनी विविध मागण्यांचं निवेदन देण्यात आले. यावेळी शिष्टमंडळात ॲडव्होकेट अनिल वासम, दत्ता चव्हाण, वीरेंद्र पद्मा, शकुंतला पाणीभाते, राजेश्वरी पद्मा, अमित मंचले, शहाबुद्दीन शेख, अशोक बल्ला, अरुण सामल आदी उपस्थित होते. यावेळी सीटूची भूमिका मांडताना सीटूचे राज्य महासचिव यावेळी सीटूची भूमिका मांडताना सीटूचे राज्य महासचिव कॉ एम एच शेख काय म्हणालेत पाहूया.
समोरासमोर बसून ठरवा.
आज गेली अनेक वर्ष काही असंघटित उद्योगधंद्यामधील कामगारांना आपण हे लाभ मिळवून दिलेले आहेत. औद्योगिक वसाहतीमध्ये, एम I D C मध्ये काम करणाऱ्या कामगारांसाठी हे सगळे कायदे लागू करण्याचा प्रयत्न कामगार संघटनांनी केलेला आहे. आणि हे सगळे कायदे जर मोडीत काढले गेले तर भविष्यामध्ये असे प्रकार घडणार नाही. हे कायदे काढण्याचं काढण्या अगोदरपासून सरकारी यंत्रणा त्याची अंमलबजावणी करायला सुरुवात केली.
यावेळी दीपक निखंबे, मुरलीधर संचू, सिद्धराम उमराणी, दाऊद शेख, नरेश दुगाणे, विक्रम कलबुर्गी, इमाम शेख, दिनेश बडगू, प्रकाश कुऱ्हाटकर, गोपाळ जेखलेकर आदींनी परिश्रम घेतले.
आज कुठलाही